Cooking Marathi च्या आजच्या भागात आज आपण खमंग थालीपीठची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. ज्वारीच्या पिठाचं थालीपीठ हे तर आपण नेहमीच बनवतो, पण हे हेल्दी थालीपीठ एकदा नक्की बनवून पहा. यामध्ये घालण्यासाठी एक कोवळी हिरवी काकडी मी छोट्या किसणीने या ठिकाणी किसून घेत आहे. यामुळे थालीपीठ एकदम छान आणि टेस्टी होणार आहे. थालीपीठ अतिशय खमंग होण्याकरता एक चमचा ओवा मी हाताच्या साहाय्याने चोळून यामध्ये मिक्स केलेला आहे. तसेच एक चमचा जिरेपूडसुद्धा यामध्ये घातलेली आहे. त्यामुळे थालीपीठ अतिशय खमंग आणि टेस्टी होणार आहे. छान असा कलर येण्याकरता एक चमचा हळद मी या काकडीच्या किसामध्ये मिक्स केलेली आहे आणि चवीपुरते मीठ यामध्ये घातलेलं आहे. याच काकडीच्या किसामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर मी मिक्स केलेली आहे. तसेच थालीपीठ तिखट होण्याकरता 2 चमचे हिरवी मिरचीची पेस्ट यामध्ये मिक्स केलेली आहे. मिरचीचं प्रमाण हे आपल्या आवडीनुसार कमी जास्त केलं तरी चालते. हे थालीपीठ अतिशय टेस्टी होण्याकरता या काकडीच्या किसामध्ये एकाच चमच्याच्या साहाय्याने मी 1 चमचा डाळीचे पीठ, 1 चमचा तांदळाचे पीठ, 1 चमचा गव्हाचे पीठ, 1 चमचा मक्याचं पीठ आणि त्याच चमच्याने 1 चमचा ज्वारीचं पीठ त्यामध्ये मिक्स केलेलं आहे. 5 प्रकारच्या धान्यांचं पीठ काकडीच्या किसामध्ये छान असं मिक्स करून घेत आहे. काकडीच्या किसामध्ये अगोदरच पाणी असल्याने वरून थोडंसंच पाणी घालून घट्ट असं हे थालीपीठसाठी पीठ आता मी तयार करत आहे. ओवा आणि जिरे यांचा खमंग वास आणि कोथिंबीरीचा घमघमाट या थालीपीठला आता येणार आहे. भन्नाट चवीचं थालीपीठ आता लवकरच तयार होणार आहे. अशी ही माझी सोपी रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब पण जरूर करा. मस्त असं घट्ट थालीपीठसाठी ही कणिक आता तयार झालेली आहे. याला फक्त 2च मिनटं आपण भिजण्याकरता ठेवलेलं आहे. 2 मिनिटांनी लगेचच आपण एका कॉटन कपड्याला ओलं करून त्याच्यावर थालीपीठ आपण थापून तयार करणार आहोत. ज्वारीच्या पिठाचं थालीपीठ तर आपण नेहमीच खातो, पण असं मिक्स पिठापासून बनवलेलं हे थालीपीठ चवीला एकदम भन्नाट लागते. मीडियम साईजचा गोळा घेऊन या कॉटन कपड्यावर हे थालीपीठ मी आता तयार करत आहे.
मधून मधून याला पाण्याचा हात लावल्यामुळे हे थालीपीठ हाताला चिटकत नाही. अशा पद्धतीने हे थालीपीठ आता भाजण्यासाठी तयार झालेलं आहे. तवा कडक झाल्यानंतर 1 चमचा तेल या तव्यावर छान असं पसरून घ्यायचं आहे, म्हणजे थालीपीठ याला चिटकणार नाही. गॅसच्या मीडियम फ्लेमवरती हे थालीपीठ खमंग असं आपण दोन्ही साईडनी भाजून घेणार आहोत. मस्त असं खमंग क्रिस्पी आणि काकडीचा स्वाद असलेलं हे थालीपीठ आता दोन्ही साईडने भाजून घेतल्यानंतर खाण्यासाठी तयार झालेलं आहे. या सोप्या रेसिपीचा तुम्ही नक्की ट्राय करून पहा.